आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
संक्रातीनिमित्त विचारांचे वाण. जिजाऊ ब्रिगेड प्रदेश प्रवक्त्या तथा साप्ताहिक विश्वविनायक न्यूज रिपोर्टरच्या उपसंपादिका रेखाताई सूर्यवंशी यांनी आयोजित केलेल्या हळदीकुंकू कार्यक्रमामध्ये विश्वप्रेरणा राष्ट्रमाता जिजाऊ हे स्वलिखित पुस्तक व ओळख महानायकांची अशी विविध पुस्तके वाण स्वरूपात देण्यात आली. जिजाऊ घडली तर शिवराय घडतील हा विचार मनात ठेवून घरापर्यंत राष्ट्रमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व अहिल्याबाई होळकर या महानायकांच्या कार्यांची ओळख प्रत्येक महिलेला असली पाहिजे, जेणेकरून त्यांच्या हातून उद्याचे सुजाण नागरिक घडतील हा हेतू मनात ठेवून प्रबोधनपर हळदी कुंकवाचे आयोजन करण्यात आले होते. हे आयोजन नवीन नवीन आगळावेगळ्या समाजामध्ये रूढी परंपरेला बगल देऊन हा उपक्रम साजरा करून यशस्वी केला. यालाच सर्व जाती धर्माच्या महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामुळे परिसरामध्ये चर्चेला उधाण निर्माण झाले आहे. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
जाऊ आज जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही जे विचारांचं वाण समाजामध्ये पेरत आहोत, त्याचाच एक भाग म्हणून जेव्हा आपण जीवन जगत असताना आपल्या कृतीतून प्रत्येक विचार आपला समाजापर्यंत पोहोचला पाहिजे. फक्त विचारच देणं अपेक्षित नाही, तर स्वतःच्या कृतीमधून सुद्धा ते दिसलं पाहिजे. आणि त्याच अनुषंगानं जेव्हा आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला, तर तो हळदी कुंकाचा कार्यक्रम फक्त एक येणं जाणं, तिळगुळ घेणं आणि हळदी कुंकू देणं एवढंच मर्यादित न राहता याच्या माध्यमातून मासाहेब जिजाऊंचे विचार, महामानवांचे विचार सर्व समाजापर्यंत जाणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आज या ठिकाणी मी हे पुस्तकरूपी वाण या ठिकाणी सर्व भगिनींना भेट म्हणून देत आहे, जेणेकरून सर्व महानायकांचा विचार त्यांच्या सगळ्यांपर्यंत पोहोचला जाईल. Thank you.
सर्वांना जय शिवराय. या ठिकाणी आज आमची मैत्रीण रेखाताई सूर्यवंशी, म्हणजे साप्ताहिक विश्वविनायक न्यूज रिपोर्टरच्या उपसंपादिका, यांनी आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्यांचा आयोजित करण्याचा उद्देश म्हणजे त्यांनी उपक्रम असा ठेवला आहे की सर्वांना एखादं वाण देऊन न ठेवता पुस्तकाचा विचार सर्वांना वाटप करून हे हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरे केलेला आहे. सर्वांना जय शिवराय.
धन्यवाद ताई, आपण वेळात वेळ काढून आलात आणि या सुंदर उपक्रमामध्ये सहभागी झालात, याच्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करते. सगळ्यांनीच हा विचार पुढे नेणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि आपणही आपल्या माध्यमातून या ठिकाणी या विचारासाठीच विचारांचा जागर करण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलात, याचा मला खूप आनंद झाला. धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.